पंचायत समिती भंडारा येथील पार्किंगमधून मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील खमारीबुटी येथील शुभम मडामे, वय तीस वर्षे, यांची खाजगी नोकरी पंचायत समिती भंडारा येथे असून ते दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे आपली मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस सी डब्ल्यू एकोणसत्तर एकोणनव्वद ही मोटरसायकल पंचायत समितीच्या पार्किंगमध्ये ठेवून कामाकरिता पंचायत समितीमध्ये गेले आणि सायंकाळी सहा वाजता दरम्यान मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहिले असता सदर मोटरसायकल दिसून आली नाही. मोटरसायकलीचा आजूबाजूला शोध घेतला असता मिळून न आल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदर मोटरसायकल चोरून नेली अशा फिर्यादी शुभम मडामे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कुंभारे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.